नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा शेतकऱ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आली आहे. बघा, बरेच सोशल मीडियावर खबर फैलत होती की या तारखेला मिळणार पिक विमा आणि पिका पिक विमा जमा झाला आहे, पण आता फायनली फिक्स झाली आहे डेट आणि मुख्यमंत्र्यांनी काल सांगितले याच तारखेला तुम्हाला मिळणार पैसे. तर बघा कोणती तारीख आहे आणि तुम्हाला आता किती पैसे मिळणार आणि किती एकरात किती पैसे मिळणार बघा, आणि तुमचे नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला लवकरच मिळणार आणि कोणत्या तारखेला तर बघा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा शेतकऱ्यांनो, ज्या शेतकऱ्यांची पीक विमा घेतला आहे आता यासाठी पीक विमा कंपनीने पहिला टप्पा आठवड्यातनी या रक्कमेस जमा करण्यास सांगितले आहे. तर कोणत्या आठवड्यातनी कोणत्या महिन्यातनी केले आहे ते बघूया. तर खात्यात जमा करण्याची ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा काढला आहे आणि त्यांचं फार नुकसान झालं आहे आणि त्यालाच पीक विमा नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळणार आहे बघा. आणि पुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पातळी पूर्णपणे वाहून गेली आणि पुराचे पाणी ओसल्यामुळे काही शेतकऱ्यांचे आता पूर्णपणे वाहून गेले आणि त्यांना आता द दहा दिवसात आता पीक विमा दाबा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान इतके सांगितले होते. पण बघा आता केव्हा मिळणार आहे. तर पीक विमा कामाचे प्रयोग पूर्ण झाले आणि आता सांगितले होते की आता जानेवारी महिन्यातनी त्यांना पैसे मिळणार आहेत. तर कोणत्या तारखेला मिळणार तर बघा, पीक विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने पीक नुकसानचे शंभर टक्के भरपाई देईल, पण नुकसान झालेल्या पीक विम्यासाठी प्रति एकर पंधरा हजार मिळणार बघा आता शेतकऱ्यांना. तर शेतकरी पीक विमा दावाच्या आतुरतेने वाट पाहत आहे. आता हवामानाच्या घटनामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि शेतकऱ्यांसाठी आता जानेवारी सुरुवात झाली की रक्कम एक दिस दिलासा उपाय म्हणून देण्यात जात आहे आणि जानेवारी महिन्यात सुरुवात झाली की तुम्हाला पैसे पडणार. आता बघा कोणत्या आठवड्यात पडणार आता बघा. तर या या योजनेतनी बघा आता पीक विमा योजनेतनी शेतकऱ्यांना आता पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार बघा. तर जानेवारी महिन्यात पहिल्या आठवड्यातनी राज्यातनी शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे बघा. आणि हे पीक विमा एक तारखेपासून सुरुवात होणार आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर बघा, तर दहा दिवसातनी तुमचे पैसे जानेवारी महिन्यात चालू झाले की तुम्हाला मिळणार राहतं आणि तुम्हाला किती मिळणार राहते तर बघा सात हजार प्रति एकर म्हणजे तुम्हाला पंधरा हजार एकर पैसे मिळणार राहतं बघा. तुमचं जर पंधरा हजार एकर जर असेल तर तुम्हाला पंधरा हजार मिळणार बघा. शेतकऱ्यांची पीक विमा दराची आतुरतेने वाट बघत आहे आणि तुम्हाला आता पैसे लवकरात लवकर जमा होण्यास सुरुवात झाली. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर करून जा. तर बघूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.